चप्पल, शूज, सँडल खरेदी करण्यासाठी भव्य सुटसुटीत मार्केट आता आपल्या नारायणगाव शहरात आलंय. आनंद कानडे घेऊन येत आहे प्रियांशू फुटवेअर. आमच्याकडे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांसाठी सर्व प्रकारच्या चप्पल, शूज, सँडल आणि बरंच काही. पायाची समस्या असणाऱ्यांसाठी डॉक्टर चप्पल, डॉक्टर शूज आणि सर्व नामांकित कंपन्यांचे व आपल्या व्यक्तिमत्वाला शोभेल असे नामांकित व्हरायटी चप्पल, शूज मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रियांशू शूज, कोल्हेमळा, नारायणगाव. आमचा पत्ता: प्रियांशू शूज, ओझर जुन्नर रोड, कोल्हेमळा, मार्केट चौक, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मराठा आरक्षणावरून बोलताना अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी पुन्हा आपली आक्रमक भूमिका मांडली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. शुक्रे आयोगाच्या माध्यमातून आरक्षण देण्याचं काम कदाचित 15-16 फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे. यावेळी जे खोटे कुणबी ओबीसीमध्ये घुसवलेले आहेत त्यांना ओबीसीच्या ऐवजी वेगळ्या आरक्षणामध्ये टाका. जरांगे पाटीलमध्ये हिंमत असेल तर मंडल आयोग संपवून दाखवावा, असा इशाराही भुजबळांनी दिलाय. पाहुयात.
पहिल्यापासून हेच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. आता वेगळं आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम जो आहे या शुक्रे आयोगाच्या माध्यमातून होतो आहे, त्याला कायद्याचं स्वरूप देण्याचं काम कदाचित 15-16 फेब्रुवारीला खास अधिवेशन घेऊन करण्यात येणार आहे. आमचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे ते करा, पण कृपा करून जे खोटे कुणबी वगैरे जे आहेत ओबीसीमध्ये घुसवलेले आहेत त्यांना जे आहे ओबीसीच्या ऐवजी त्यांना वेगळ्या आरक्षणामध्ये टाका.
विशेष अधिवेशनामध्ये तुम्ही सहभागी होऊन हा मुद्दा मांडणार. विशेष अधिवेशनात तुम्ही सुद्धा सहभागी व्हाल सरकारचा भाग म्हणून, त्यात तुम्ही हा मुद्दा मांडणार.
आता तुमच्यातर्फे मांडणार मग तिकडे मांडणारच ना.
नवीन सर्वे आलेला आहे.
मनोज जरांगे पाटील आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर.
306 जागा दाखवत आहेत, तर भाजप आणि एनडीएला 366 जागा दाखवत आहेत.
मुझे नहीं मालूम.
भुजबळ साहेब, मनोज जरांगे पाटील आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी 10 तारखेच्या नंतर सरकारला पुन्हा अल्टिमेटम दिलेला आहे की
अहो, त्याला काय नाही, तो असं आहे ना, जरांगे पाटील म्हणजे स्वतःला काय समजतो आणि काय नाही, प्रत्येक वेळा अल्टिमेटम अल्टिमेटम अल्टिमेटम. काय इथे काय लोकशाही आहे का काय हुकुमशाही चाललेलं आहे?
सर, पण ते म्हणतात छगन भुजबळ हे राजीनामा देणारे नाहीत, राजीनामा घेणारे नेते आहेत.
लोक काम करतात.
जरांगे पाटील.
त्या जरांगेला म्हणा जा ना विचार,
तुम्ही मधल्या काळात
तुम्ही त्या एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांवर त्यांचं ऐकता ना, त्यांना विचारा काय झालं ते.
तुम्ही मधल्या काळात तुम्ही नाभिक समाजाची वर जे मधल्या काळात वक्तव्य झालं होतं तर तुम्ही माफी मागितली पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
अहो ते चूकच होतं. काल सांगितलं ना, काल नाभिक समाजाच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटनांनी जे आहेत पत्रकं काढून सांगितलं की आम्ही मिटिंगला रॅलीला हजर होतो आणि भुजबळ साहेब असं कधीही म्हणालेले नाहीत की सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जो आहे नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाकावा आणि असं कुठेही ते म्हणाले नाहीत. एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने त्या मोबाईलवर काय म्हणतात त्याला ते काही पोस्ट टाकली, त्याच्यामुळे तिथल्या गावातील मराठा समाजाने असा आदेश काढला की या दुकानामध्ये केस कापायचे नाही. तेव्हा मी म्हटलं की असा जर बहिष्कार तुम्ही एकावर टाकत असेल तर बाकीच्या नाभिक बंधू जे असतील त्या गावातले मग त्यांनी सुद्धा सांगावं की तुम्ही जर त्याच्यावर बहिष्कार टाकला तर मग आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू. आणि हे सगळ्यांनी मान्य केलं. सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी काल पत्रकं सुद्धा काढली, पण एक दोन जे खोडसाळ लोक होते त्यांनी दहचा मा करून जे आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं की सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला, सगळ्या नाभिकांना आदेश देण्यात आला. हे असं नाही, तो फक्त एका गावापुरता प्रश्न.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.